कुणी म्हणतं नदी समुद्राला मिळते म्हणजे हरते, पण खरं सांगायचं झालं, मिळणे म्हणजे हरणे नाही, ते स्वतःला ओळखण्याचा क्षण असतो. कारण नदी जेव्हा समुद्राला भेटते तेव्हा ती हरत नाही, ती विस्तारते. तिचा प्रवाह थांबत नाही, तो अनंतात मिसळतो. जिथे अहंकार विरतो तिथेच शांती, सामर्थ्य आणि सौंदर्य जन्म घेतं. म्हणूनच मिळणं म्हणजे झुकणं नाही, ते समर्पण असतं. म्हणजे कमी होणं नाही, ते अनंताला स्पर्श करण्याचं सौंदर्य आहे. नदी हरली नाही, ती समुद्र झाली आणि तिच्या प्रत्येक थेंबात आता समुद्राची ताकद आली. ती झुकली म्हणून उंचावली, ती विलीन झाली म्हणून अमर झाली. जेव्हा माणूसही विनम्र होतो तेव्हा त्याचं अस्तित्व विस्तारतं, कारण वाहणं म्हणजे जगणं आणि अहंकारानं थांबणं म्हणजे मरणं. मी थेंब आहे पण माझ्यात समुद्राचं मन आहे, आणि हे ज्याला समजतं ना तो खऱ्या अर्थाने स्वतःला ओळखतो. नमस्कार, मी डॉक्टर अमित काशिद, Ashtang Ayurved Hospital या आमच्या चॅनेलमध्ये आयुर्वेदीय जलविज्ञान या सिरीजच्या तिसऱ्या पार्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिलं पाणी कमी पिलं तर काय परिणाम होतो, तसेच अतिप्रमाणात पाणी पिल्याने शरीरात रोग कसे वाढतात. त्यामुळे साहजिकच आता एक नवीन प्रश्न प्रत्येकाच्या मनात असेल, असा असेल तर मग दिवसभरात किती पाणी प्यावं? हा प्रश्न अगदी साधा वाटतो, पण खरं सांगायचं तर हा विषय खूपच संदिग्ध आहे. कारण याचं एकच असं उत्तर सगळ्यांना लागू होत नाही. पाणी पिण्याचं प्रमाण हे अनेक बाह्य आणि अंतर्गत घटकांवरती अवलंबून असतं. त्यातलं सर्वात महत्वाचं प्रत्येकाची शरीर, त्याची प्रकृती, वय, देश आणि जीवनशैली ही सगळी वेगवेगळी असते. म्हणूनच सर्वांसाठी असं एकच उत्तर देता येणार नाही. पाणी किती प्यावं हे ठरवताना काही महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. त्या व्यक्तीचं वय काय आहे, त्याचा व्यवसाय कसा आहे, तो दिवसभर शारीरिक मेहनत करतो की ऑफिसमध्ये बसतो, तो कुठल्या देशात म्हणजे प्रदेशात किंवा हवामानात राहतो आणि त्यावेळी नक्की कुठला ऋतू चालू आहे, या सगळ्या घटकांचा विचार करून पाण्याचं योग्य प्रमाण ठरवलं जातं. तुम्ही कुठे राहता म्हणजेच तुमचं वातावरण कसं आहे. जसं तुम्ही अशा देशात किंवा प्रदेशात राहत असाल जिथं उष्णतामान खूप जास्त असेल, ऊन तीव्र असेल, शरीरातून घाम मोठ्या प्रमाणात निघत असेल, तर अर्थातच तुमच्या शरीराला अधिक अधिक पाण्याची आवश्यकता आहे. पण जर तुम्ही अशा ठिकाणी राहता जिथं थंड हवामान आहे, जिथं शरीराला उष्णतेचा ताण निर्माण होत नाही, तिथं शरीराला तेवढ्या पाण्याची गरज भासत नाही. तुमचं वय किती आहे हेही तितकंच महत्वाचं आहे.
13-14 वर्षाच्या मुलांपर्यंत पाण्याचं प्रमाण कमी लागते, त्यापेक्षा वयस्कर व्यक्तींना पाण्याचे प्रमाण जास्त लागते आणि ज्येष्ठ नागरिकांना त्याच्यापेक्षा पाण्याचे प्रमाण कमी लागते. तुम्ही काय काम किंवा व्यवसाय करता हे जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. रस्त्यावर उन्हात काम करणारा मजूर, कष्टकरी शेतकरी, खड्डे खणणारा कामगार दिवसभर उन्हात, धुळीत आणि शारीरिक श्रमात असतो. त्यांच्या शरीरातून घामाच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर जातं, म्हणून त्यांच्यासाठी पाणी पिण्याचं प्रमाण हे थोडं अधिक असणं आवश्यक असतं. पण दुसरीकडे ज्यांचं काम एसी मध्ये किंवा ऑफिसमध्ये संगणकासमोर बसून काम करतात, ज्यांच्या शरीराला उष्णतेचा तितकं सामोरं जावं लागत नाही, त्यामुळे त्यांच्या शरीरातून घामाच्या स्वरूपात पाणी तितकं बाहेर निघत नसतं आणि म्हणून त्यांना थोडं कमी पाणी प्यायलं तरी शरीराची गरज पूर्ण होते. यथोचित कर्मणा देहे तदनुरूप जलम पिबेत, म्हणजे आपल्या श्रम, व्यवसाय आणि परिस्थितीनुसार पाण्याचं प्रमाण ठरवता आलं पाहिजे. पाणी किती प्यायचे हे फक्त हवामान, वय किंवा व्यवसायावरच नाही बरं का, तर तुम्ही नक्की कोणतं अन्न खाताय यावरही अवलंबून असतं. आजकाल काय होतं, तेल, तूप आणि साजूक पदार्थ यांमुळे कोलेस्ट्रॉलची भीती लोकांच्या मनात इतकी घालून दिलेली आहे की या सर्व घटकांचं प्रमाण आहारातलं फारच कमी झालेलं आहे. त्यामुळे अनेक लोक कोरडे आणि रुक्ष पदार्थ जसे भाजलेले पदार्थ असतील, बेक केलेले पदार्थ असतील, तुपाशिवाय केलेले काही पदार्थ असतील, अशा पदार्थांचं सेवन जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आयुर्वेदाच्या भाषेमध्ये अशा अन्नाला वृक्ष आहार असं म्हणतात. म्हणजे शरीरातील स्निग्धता कमी करणारा, आतड्यांना कोरडेपणा निर्माण करणारा अशा प्रकारचं अन्न लोकांच्या थोडं आहारात जास्त येत आहे. त्यामुळे अशा लोकांना पाणी पिण्याची गरज जास्त असते, कारण ते पचनक्रिया सुलभ करतं आणि आतड्यातील कोरडेपणा कमी करते. जर त्यांनी पाणी पुरेसं घेतलं नाही तर पचन व्यवस्थित होऊ शकत नाही आणि पुढे जाऊन अजीर्ण किंवा बद्धकोष्ठता किंवा वातविकार यांसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच पाणी किती प्यायचं हे ठरवताना तुमचा आहार, अन्नाचं स्वरूप आणि त्यातील तेल तुपाचं प्रमाण पाहणं हे सुद्धा महत्वाचं ठरतं. थोडक्यात सांगायचं झालं तर कोरडं अन्न खात असाल तर जास्त पाणी पिण्याची आवश्यकता असते आणि जर स्निग्ध पदार्थ खात असाल तर प्रमाणित पाणी पुरेसं ठरतं. पाणी पिण्याचं प्रमाण ऋतूनुसार सुद्धा बदलतं. उन्हाळ्यामध्ये पाण्याची गरज वाढते तर हिवाळ्यात आणि पावसाळ्यात ती खूपच कमी होते. म्हणून शरीराची गरज ओळखा. वर्षा ऋतूमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये पाणी किती प्यावं तर आयुर्वेद सांगतो मात्रावत पिबेत, म्हणजे वर्षा ऋतूमध्ये पाणी नेहमी प्रमाणात म्हणजे जितकी शरीराला गरज आहे तितकंच घ्यावं. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने म्हणजे वर्षा ऋतू, पावसाळा असतो. या काळामध्ये शरीरात आर्द्रतेचा प्रभाव सर्वाधिक असतो, त्यामुळे शरीरात आधीच पाण्याचं प्रमाण वाढलेलं असतं.
भारतीय एक तत्वज्ञान आहे, अत्यंत सुंदर असा सिद्धांत आहे, यथा ब्रह्मांड तथा पिंड. ब्रह्मांडामध्ये जे जे बदल घडत आहे ते त्याच क्षणाला तुमच्या शरीरामध्ये सुद्धा घडत आहे. म्हणजे जे काही या सृष्टीत आहे त्याचं प्रतिबिंब आपल्या शरीरात आहे. वर्षा ऋतूमध्ये बाहेरच्या निसर्गात पाण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. आकाश, वातावरण, माती सगळीकडे ओलावा भरलेला असतो आणि त्यामुळे आपलं शरीर सुद्धा याच निसर्गाचा भाग असल्यामुळे शरीरातही या काळात जलतत्व वाढतं. त्यामुळे या ऋतूमध्ये पाणी अतिप्रमाणात पिणं निश्चित प्रमाणे टाळलं पाहिजे. तसेच मार्च महिना आहे, एप्रिल आहे, मे आहे, या महिन्यामध्ये प्रचंड उष्णता असते. त्या काळात आपल्याला भरपूर पाणी पिण्याची गरज असते. पण आता तुम्ही उन्हाळ्यात खूप पाणी पिताय, बरोबर आहे, पण आता उन्हाळ्यानंतर पावसाळा सुरू झाला आहे. आता ती सवय बदलणं हे खूप गरजेचं आहे. पण ही सवय मोडायची कशी? म्हणून आपल्या परंपरेत, आपल्या पंचांगामध्ये एक अतिशय सुंदर आणि नैसर्गिक सोय करून ठेवलेली आहे, ती म्हणजे ज्येष्ठ महिन्यातील निर्जला एकादशी. या दिवसाचं व्रत असं सांगितलं आहे की अन्न तर खायचं नाही, पण त्याचबरोबर पाण्याचा एक थेंब सुद्धा प्यायचा नाही. एकादशी सुरू झाल्यापासून पुढचे 24 तासापर्यंत शरीराला पूर्णपणे विश्रांती द्यायची. म्हणूनच या दिवसाला म्हणतात निर्जला एकादशी, म्हणजे पाणी न पिण्याची एकादशी. अर्थात या दिवसाचं आध्यात्मिक महत्व तर निश्चित आहेतच आणि ते भक्त किंवा धर्माचार्य किंवा संत निश्चितच स्पष्ट करतील. पण जर आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर यामागे एक अद्भुत वैज्ञानिक तत्वज्ञान लपलेलं आहे. मे महिन्यापर्यंत तुम्ही 3 महिने भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिलेलं आहात. आता पावसाळा सुरू होणार आहे. पावसाळ्याच्या काळात अग्निमांद्य म्हणजे पचनशक्ती नैसर्गिकरित्या कमी झालेली असते. अशा वेळी जर तुम्ही पूर्वीसारखं भरपूर पाणी प्यायला तर शरीरात अधिक मंदाग्नी निर्माण होतो, आपलं पचनशक्ती ही बिघडलेली असते. म्हणून आपल्या पूर्वाचार्यांनी या काळात निर्जला एकादशी ठेवून शरीराला एक प्रकारचा स्पीड ब्रेकर दिला आहे. जणू निसर्ग स्वतः सांगतोय, थांबा, आता उन्हाळा संपला आहे आणि आता ऋतू बदलतोय, तुमच्या सवयी सुद्धा बदलल्या पाहिजे. म्हणून निर्जला एकादशी म्हणजे फक्त एक कुठली धार्मिक व्रत नाही, तर ती आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची ऋतुशुद्धी सुद्धा आहे. आपण दररोज बघतो ते आपले कॅलेंडर फक्त सणवार दाखवत नाही बरं का, तर प्रत्येक ऋतूच्या आरोग्य दिशा सुद्धा तो दाखवत असतो. जर तुम्ही त्या भिंतीवर लटकलेल्या कॅलेंडरकडे नीट पाहिलं तर तुम्हाला जाणवेल, भारतीय कॅलेंडर म्हणजे फक्त दिवस आणि महिने नाहीत, तर निसर्ग आणि आरोग्याचा एक सजीव असा दिनदर्शक आहे.
आयुर्वेदानुसार सुद्धा निरोगी माणसाने फक्त शरद आणि ग्रीष्म ऋतू सोडून इतर ऋतूमध्ये कमीच पाणी प्यावं असं सांगितलं आहे. शरद आणि ग्रीष्म म्हणजे उन्हाळ्यात आणि शरद ऋतू म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यामध्ये शरीरात उष्णता अधिक असते, त्यामुळे त्या काळात पाणी अधिक आवश्यक असतं. पण इतर ऋतूमध्ये म्हणजे हिवाळा आणि पावसाळा या ऋतूमध्ये पाणी मर्यादित आणि थोडं थोडं घेणं अपेक्षित आहे. पाणी पिण्याचं ठराविक प्रमाण असतं का? अनेकांना हा प्रश्न कदाचित पडला असेल. दिवसभरात नक्की किती पाणी प्यायला पाहिजे? खरं सांगायचं झालं तर पाणी पिण्याबद्दल कोणतंही असं ठाम आणि निश्चित असं प्रमाण सांगता येणार नाही, कारण प्रत्येकाचं शरीर, प्रकृती, काम, हवामान, आहार या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. म्हणून आयुर्वेद सांगतो तारतम्याचा विचार करून पाणी पिणं, किती पाणी प्यायचं हे ठरवावं. सर्वसाधारणपणे जे लोक ऑफिसमध्ये काम करतात, कमी शारीरिक हालचाल करतात, त्यांच्यासाठी दिवसभरात फक्त 2 ते 2.25 लिटर किंवा फार फार तर 3 लिटर पर्यंत पाणी पिले तर चालतं. या प्रमाणात घेतलेलं पाणी शरीरातील सर्व जैवक्रिया व्यवस्थित पार पाडतं. पचन, रक्ताभिसरण, मूत्रविसर्जन, तापमान नियंत्रण आणि पेशींना पोषण देणं या सर्व प्रक्रिया या पाण्याने संतुलित होतात. आपण दिवसातून किती पाणी प्यावं हे ठरवताना सर्वात आधी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायला हवा, दिवसभरात आपल्या शरीरातून किती पाणी बाहेर जातं? कारण शरीरातून पाण्याचं जे नैसर्गिक नुकसान होतं ते सतत चालू असतं. हे नुकसान म्हणजे काय, तर लघवीद्वारे, श्वासाद्वारे, त्वचेतील घाम असतील किंवा डोळ्यातील पाणी, नाकातील पाणी, शौचातील जो काही ओलावा असेल, हे म्हणजे नुकसान. सर्वसाधारणपणे एका निरोगी व्यक्तीच्या शरीरातून दररोज 1200 ml ते 2 लिटर पर्यंत लघवी बाहेर पडते. म्हणजे किमान 1.5 लिटर पाणी पिणं, फक्त 1.5 लिटर पाणी या मार्गानेच म्हणजे लघवीच्या मार्फतच शरीराच्या बाहेर जात असतं. म्हणून तेवढं पाणी पुन्हा रिप्लेस करणं हे आवश्यक असतं. त्यानंतर येतो श्वासोच्छ्वास. आपण प्रत्येक क्षणी श्वास घेतो आणि सोडतो. उच्छ्वासाबरोबर शरीरातील थोडी पाण्याची वाफ ही बाहेर जात असते. एक प्रयोग करून पहा, घरासमोर एक आरसा असेल तर त्या आरशाच्या समोर उभं राहा आणि त्याच्यावरती श्वास सोडा. आरशासमोर हलकसं असं काहीतरी धुकं तुम्हाला जाणवेल. हे धुकं म्हणजेच तुमच्या शरीरातून बाहेर जाणारं पाणी आहे. असं करताना अंदाजे 300 ते 500 ml पर्यंत पाणी तुमच्या श्वासाद्वारे शरीराबाहेर जात असतं. त्यानंतर आपला घाम आहे, त्वचेतील सूक्ष्म छिद्र असतात, त्यातून न दिसणारा घाम हा बाहेर पडतो. हा घाम म्हणजे शरीराची नैसर्गिक मॉइश्चरायझर प्रणाली आहे. तो त्वचा ओलसर करणे, मऊ करणे, लवचिकता आणणे यासाठी महत्वाचा असतो. पण जर हा ओलावा कमी झाला तर काय होतं? त्वचा कोरडी पडते, टाचा फाटतात, ओठ फुटतात. अगदी जसं पोळीच्या पिठात स्नेह कमी झाला की त्याच्या चपातीच्या कड्या फाटतात, अगदी तसंच हा अदृश्य जो घाम असते, म्हणजे याला अवाप्य स्वेद आपण म्हणू शकतो, त्याचं प्रमाण दिवसाला सुमारे 500 ml पर्यंत असतं, म्हणजे अर्धा लिटरच्या आसपास असतं. आपल्या डोळ्यांमधून सुद्धा सतत पाणी बाहेर पडत असतं. आपण रडत नसताना सुद्धा डोळ्यांना ओलावा ठेवण्यासाठी अश्रूंचं स्रवण हे सातत्याने चालू असतं. त्याचं प्रमाण अंदाजे 250 ml ते 300 ml च्या आसपास इतकं असतं. तसंच आपल्या नाकाच्या आतील त्वचा आहे, ती ओलसर ठेवण्यासाठी सुद्धा 100 ते 150 ml च्या आसपास पाणी वापरलं जातं. त्याचबरोबर शौच विसर्जनाच्या वेळेस आपल्या मलातून त्याला मलाला आर्द्रता देण्यासाठी, ओलं ठेवण्यासाठी 100 ते 150 ml पाणी शरीरातून निघून जातं. आता हे सगळं मिळून पाहिलं तर लघवी, श्वास, त्वचा, डोळे, नाक आणि शौच या सगळ्या मार्गांनी शरीरातून दररोज अंदाजे 2 ते 3 लिटर पाणी बाहेर पडत असतं. म्हणजेच आपण शरीराला निरोगी ठेवायचं असेल तर हेच प्रमाण भरून काढणं आवश्यक आहे. म्हणूनच दिवसभरात अंदाजे 2 ते 2.5 लिटर पर्यंत पाणी पिणं हे शरीरातील पाण्याचं नैसर्गिक संतुलन राखण्यासाठी सर्वसाधारण योग्य प्रमाण आहे. पाणी फक्त तहान भागवत नाही, ते शरीराचा संतुलन आणि संरक्षक आहे. दररोज थोडं थोडं पाणी पिऊन आपण शरीरातलं ते गमावलेलं संतुलन परत आणत असतो. आता प्रश्न असा आहे, आपण जे 2 ते 2.5 लिटर जे पाणी पिणार आहोत ते कोणत्या वेळेला प्यायला पाहिजे आणि कशा प्रकारे प्यायला पाहिजे? आणि हे साहजिकच आहे, पाण्याचं प्रमाण जितकं महत्वाचं आहे त्याहूनही जास्त महत्वाचं आहे पाणी पिण्याची वेळ आणि पाणी पिण्याची योग्य पद्धत. दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण असं जेवण करताना अंदाजे सुमारे 300 ते 400 ml च्या आसपास पाणी पिणं आवश्यक आहे. पण हे पाणी एकाच वेळेस गटगट गटगट प्यायचं नाही. जेवताना काही घास म्हणजे अंदाजे 5-6 घास झाल्यानंतर 1-2 घोट पाणी पिणं गरजेचं आहे. हे पाणी नेहमी घोट घोट करून सावकाश पिणं आवश्यक आहे, कारण जेव्हा आपण पाणी हळूहळू पितो तेव्हा त्या पाण्याचा स्पर्श आपल्या टाळूला म्हणजे पॅलेटला होतो आणि तो स्पर्श आपल्या मेंदूमध्ये तृप्तीचा संदेश म्हणून पाठवतो. त्यामुळे कमी पाणी पिलं तरी शरीर आणि मेंदू दोघांनाही समाधानाची भावना निर्माण होते. आता दिवसभरात किती पाणी प्यावं हे अंदाजे आपण पाहू.
समजा सकाळचा नाश्ता करताना तुम्हाला 200 ml पाणी लागतंय, तसेच दुपारचं आणि रात्रीचं जेवण करताना तुम्हाला प्रत्येक वेळी 400 mlच्या आसपास पाणी लागतं. म्हणजे जेवणाच्या वेळांमध्ये मिळून अंदाजे 1000 ते 1200 mlच्या आसपास पाणी पिणं हे गरजेचं आहे. कारण आचार्य म्हणतात, अत्यंबुपानात विपच्यते अन्नम निरंबुपानाच स एव दोषा तस्मान्नरो वन्नी विवर्धनाय मुहुर्मुहुर्वारी पिबेत भूरी. जेवणाच्या वेळी अति प्रमाणात पाणी पिल्यावर अन्न पचन व्यवस्थित होत नाही आणि पाणी पिलंच नाही तरी ते व्यवस्थित पचन होत नाही. अर्थात निरोगी आयुष्याची कामना करणाऱ्या मनुष्याने अग्नी वाढण्यासाठी जेवताना थोड्या थोड्या मात्रेमध्ये पाणी पिणं गरजेचं असतं. जर जेवताना पाणी घेतलं नाही तर अन्न नीट पचत नाही आणि दीर्घकालानंतर त्याचं परिवर्तन हे अजीर्ण, आमदोष, बद्धकोष्ठता किंवा आम्लपित्तासारखे सुद्धा विकार होऊ शकतात. आता उरलेलं हे जे 1 ते 1.5 लिटरचं पाणी आहे, म्हणजे आपण 1200 ml पाणी घेतलोय आणि आता उरलेलं 1 ते 1.5 लिटर जे पाणी आहे ते दिवसभरात थोडं थोडं करून आपल्याला प्यायचं असतं. घोट घोट सावकाश तास 2 तासाच्या अंतराने आपल्याला हे पाणी प्यायचंय. सकाळी नाश्त्यानंतर दुपारच्या नाश्त्यानंतर ते दुपारच्या जेवणापर्यंत थोड्या थोड्या वेळाने थोडे थोडे घोटांनी पाणी प्यायचं आहे. पण हे एक लक्षात ठेवा, जेवल्यानंतर त्या अन्नाचं पचन होईपर्यंत अंदाजे 2 तास तरी पाणी प्यायचं नाही. उदाहरणार्थ जर तुम्ही 1 वाजता जर जेवण करत असाल तर त्या जेवणाच्या पचनासाठी 2 तास लागतात. म्हणजे 1 वाजता जेवण केलं तर अंदाजे 3 वाजेपर्यंत तुम्हाला पाणी प्यायचं नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्यानंतर मात्र मग संध्याकाळी रात्रीच्या जेवणापर्यंत पुन्हा थोड्या थोड्या वेळाने थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता. अशा प्रकारे सकाळपासून रात्रीपर्यंत 2.5 ते जास्तीत जास्त 3 लिटर पर्यंत पाणी शरीराला आवश्यक आहे. हे प्रमाण आणि वेळ योग्य ठेवलं तर शरीरातील जलसंतुलन, पचनशक्ती आणि तृप्ती तिन्ही एकदम उत्तम राहतात. पाणी फक्त किती प्यायचे हे नाही, तर कधी, कसं आणि किती वेळा प्यायचं हे सुद्धा महत्वाचं आहे. आपण पाणी प्या म्हणतो, पण पाणी प्यायचं आहे, वरतून ओतायचं नाही. ग्लास तोंडाला लावून गटागटा पाणी ओतणं हे पूर्णतः चुकीचं आहे. पाणी घोट घोट सावकाश तोंडात धरून मगच ते प्यावं. असं केल्याने पाणी लाळेशी चांगल्या प्रकारे मिसळतं, शरीरात योग्यरित्या शोषलं जातं आणि पचनक्रियेला मदत करतं. म्हणून लक्षात ठेवा, पाणी प्यायचं आहे, वरतून ओतायचं नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक संदेश देत आहोत.
पाणी पिण्याची ही सवय समजून, जाणून आणि प्रमाणात ठेवा. आणि म्हणून खरं सांगायचं तर योग्य वेळी, योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीने पाणी पिणं हेच रोग टाळण्याचं खरं तत्व आहे. मला खात्री आहे, जर आपण या साध्या पण अत्यंत महत्वाच्या सवयी पाळल्या तर आपलं शरीर, मन आणि आरोग्य संपूर्ण आयुष्यभर संतुलित आणि निरोगी राहील. पाणी म्हणजे जीवन, पण जिथं शरीराला आधीच ओलावा आहे तर त्या ठिकाणी पाणी वाढवलं तर रोग वाढतात. आणि म्हणून योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि तहान लागल्यावरतीच पाणी पिणं हेच आरोग्याचं खऱ्या अर्थाने रहस्य आहे. आरोग्य ही संपत्ती आहे आणि आयुर्वेद ही ती जपण्याची संस्कृती. आपण ही संस्कृती एकत्र जगायला हवी, बरोबर ना? तुम्ही या प्रवासाचा भाग आहात हीच आमच्यासाठी मोठी प्रेरणा आहे, कारण आरोग्य जपणं म्हणजे जीवनाचा सन्मान करणं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मनापर्यंत जर भिडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि आप्तेष्टांना शेअर करा. चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर झटकन पटकन करून ठेवा, कारण एखादं आरोग्यदायी ज्ञान कोणाचं आयुष्य बदलू शकतं. आयुर्वेदाचं खरं ज्ञान आणि आरोग्याचं खरं समाधान आपण एकत्र सहजपणे आणि मनापासून शोधत राहू. आणि हो, जर तुम्ही कोणत्याही उपचारासाठी किंवा वैद्यकीय सल्ल्यासाठी संपर्क साधत असाल तर निसंकोचपणे खालील क्रमांकावर कॉल करा. तुमच्या विश्वासाबद्दल पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.